महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ताबदल झाल्यानंतर अनेक घडामोडी झाले, ज्यामध्ये अनेक बलात्कार देखील केले, बलात्कार झाले, अनेक पोलीस ठाण्यामध्ये अनेक घटना देखील घडल्या. त्यामुळे सुरक्षिततेवरचा जो प्रश्न होता हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला उद्भवत असतानाच अनेक ठिकाणी आता देखील अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, परंतु गृहमंत्री हे कुठल्याही प्रकारचं कारवाई करत नसल्याचं दिसत आहे. अशातच उल्हासनगर शहराचे उल्हासनगरमधील कल्याण जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख Dhananjay bodare यांनी अफाट महिलांच्या सोबत आणि एक तरुण कार्यकर्त्यांच्या सोबत आज इथे एक मोर्चा काढलेला, ज्या मोर्चामध्ये त्यांनी सांगितलंय की कशा प्रकारे हे हे जे सरकार आल्यापासून असुरक्षितता लाभत आहे, अनेकांना अत्याचार होत आहे, याच्या विरोधामध्ये ते इथून ते कल्याणपर्यंत एक मोर्चा घेऊन जात आहे. त्या मोर्चाचं आयोजन Dhananjay bodare यांनीच केलेलं आहे. त्यांच्यासोबत अनेक महिला देखील तिथे आपण बघू शकता कशा प्रकारे त्यांच्यामध्ये आक्रोश आहे. इथे या उद्यानाची इथे Dr Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करून, chatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कारण त्यांनी या मोर्चाची सुरुवात केलेली आहे. हा मोर्चा कल्याण इथे जाईल आणि त्याच्यानंतर त्याची समाप्ती होणार आहे. आबा, आपण आज इथे रॅलीचं आयोजन केलेले आहे, कशाच्या विरोधामध्ये आपण ही रॅली आयोजित केली ज्यामध्ये महिलांची प्रचंड संख्या आहे?
नवरात्रोत्सव चालू आहे. चंडिका नवदुर्गा या भूतलावर आहेत, महिषासूर मर्दिनी आहेत. सर्व राक्षसांचा नाश करणारी आदिशक्ती तुळजाभवानी या ठिकाणी आहे. असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये दैत्यांचा संचार चाललेला आहे. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक गल्लोगल्ली दैत्य माजलेले आहेत, मातलेले आहेत आणि महिलांवर, छोट्या छोट्या चिमुरड चिमुरडीवर अत्याचार होत आहेत. मग पुण्याला असेल, बदलापूरला असेल, उल्हासनगरला असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये अत्याचार होतात. त्याकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. शाळेमध्ये घा मुलींना पाठवायला सुद्धा पालक घाबरतात की शाळेमध्ये गेल्यानंतर सुद्धा काय, रस्त्यावर मार्केटमध्ये जाताना काय होईल, नोकरीवर गेल्यानंतर घरी सुरक्षित येतील की नाही, अशा प्रकारचं सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे आणि महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामध्ये तेच आहे. आणि अशा या महिलांना आत्मसन्मान मिळावा, या राक्षसांचा या देवींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, त्यासाठी त्या या देवींमध्ये, माता भगिनींमध्ये देवी संचारावी, त्यांना एक आत्मविश्वास वाढावा. रात्री बेरात्री आम्ही कुठेही फिरू शकतो, आमच्या मागे chatrapati shivaji maharaj आहे. म्हणून शिवाजी महाराजांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान ते लोकशाही दिलेले आहे, म्हणून शिवशाही ते लोकशाही अशा प्रकारचा मशाल घेऊन आम्ही प्रचार क-, क-, अ, लोकांना एक प्रकाश दाखवणार आहोत. मशाल ही एक प्रगतीचं हे आहे, अंधार जाऊन प्रकाश देतो आणि या महाराष्ट्रामध्ये असलेला अंधार मग सगळ्या प्रकारचा, म्हणजे गुन्हेगारीचा अंधार, बेरोजगारीचा अंधार, महागाईचा अंधार आणि एक काय म्हणतात अन्यायाचा, अत्याचाराचा.
सर, यामध्ये मोठे मोठे बॅनर लावलेले की जिथे पंधराशे रुपये नको, सुरक्षा हवे, तर सुरक्षाविषयी आपण काय सांगाल?
बरोबर आहे, पंधराशे रुपये दिले म्हणजे सुरक्षा नाही, लोकांना सुरक्षितता पाहिजे. आज आपण पाहिलं की बँक बँक खात्यामधून किती सायबर क्राईम वाढलेले आहेत, म्हणजे पंधराशे रुपये दिल्यानंतर ते सुद्धा जातील कधी सांगता येत नाही. पंधराशे रुपये बँकेतून काढल्यानंतर बाहेर घरा पण येतील का याची सुरक्षितता नाही. आणि रस्त्याने जाताना एवढे म्हणजे मातलेले आहेत की कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणून लोकांना, महिलांना सुरक्षितता पाहिजे. आपण पाहतोय बदलापूरचं प्रकरण आहे, दाबण्याचा प्रयत्न केला, त्या मुलींना न्याय मिळाला नाही, पंधरा पंधरा तास त्यांना थांबावं लागलं. उल्हासनगरमध्ये तर अशी अवस्था झालेली आहे की काल परवा बदला विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला ड्युटीवर असलेल्या महिला कॉन्स्टेबलवर वार केले गेले, तिच्या गळ्यावर वार केले गेले. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही. कल्याणला एक परिणिता दास म्हणून होती, तिचा आईच्या हातातून खेचून म्हणजे घराजवळ तिचा निर्घृण हा हत्या करण्यात आली. तरी अजूनही त्या गुन्हेगाराला फाशी शिक्षा किंवा शिक्षा झाली नाही. फक्त बोलतात फास्ट ट्रॅकवर घेऊ, काही नाही. दोन वर्ष झाली अजून काय न्यायाचा पत्ता नाही. आणि असंच हे चाललं म्हणून एक तीव्र असंतोष महिलांमध्ये, त्याचबरोबर या या शहराची एक बिकट अवस्था झाली. मग कल्याण पूर्व असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी पाणी नाही, रस्ते बरोबर नाहीत, लाईट स्ट्रीट लाईट नाहीत, गटारं नाहीत, अशा प्रकारची एक म्हणजे भीषण भीषण परिस्थिती या या शहरांमध्ये निर्माण झालेली आहे. या सर्वांचा स्फोट म्हणून आजचा मशाल मोर्चा.